नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्गज नेते शोधत आहे पक्ष प्रवेशाचा मुहूर्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात होणार जंगी प्रवेश. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार संजय देशमुखांना विजयी करण्यात मोलाचा वाटा उचलणारे चार दिग्गज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सामील होण्याचा मुहूर्त शोधत आहे. 7 सप्टेंबर पासून गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे. गणेशोत्सवामध्ये मुहूर्त घडून येतो का याबाबत चर्चा सुरू आहे. एक माजी आमदार, एक नगर परिषद दिग्रसचे माजी नगराध्यक्ष, एक वकील व एक डॉक्टर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सामील होणार असल्याची चर्चा संपूर्ण दिग्रस तालुक्यात सुरू आहे. विशेष म्हणजे या चारही दिग्गजांनी संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार संजय देशमुख यांना मदत केली होती. त्यातीलच एक डॉक्टर वगळता इतर तिघे विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढण्यास सुद्धा इच्छुक आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.